संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. बदल करून विकास घडवू, सोनाली सागर नलवडे, प्रभाग 10 मध्ये भाजप उमेदवारांची प्रचारात आघाडी. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शहरात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने भाजप आपले संपूर्ण लक्ष मतदारांशी थेट संवाद साधण्यावर केंद्रित केलं आहे. भाजपचे सर्व उमेदवार जनसंपर्क आणि सरकारी योजनांच्या आधारावर आपला प्रचार जोरदारपणे करत आहेत. भाजपच्या नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांनी आपल्या प्रचाराला गती दिली आहे. प्रभाग 10 मधील उमेदवार शाहूराज पाटील आणि नीलम शितापे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह सर्व वस्त्या, मळ्यांमध्ये फिरून घरोघरी भेट प्रचार मोहिमा राबवली आहे. या प्रचार फेरीत युवा नेते सागर नलवडे, किशोर धडे, रोहित पाटील, तन्मय पाटील, नितीन शितापे, राहुल शितापे, ऋषिकेश साळुंके, सचिन माने, दत्ता सूर्यवंशी, विद्या कदम, अमृता कदम, पूजा पवार, ऋषिकेश पाटील, बंडोपंत निकम, उल्हास निकम, मंथन पाटोळे आदी प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार, मी सोनाली सागर नलवडे, पलूस नगर परिषदच्या अधिकृत उमेदवार, नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार. मी आता वॉर्ड क्रमांक 10 मध्ये आहे. माझ्यासोबत नीलम शितापेताई आणि शाहूराज तात्या पाटील हे दोन इथले भाजपचे उमेदवार. भाजपचं पॅनल माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माननीय संग्राम भाऊ देशमुख, माननीय शरद भाऊ लाड आणि आपले सर्वांचे नलवडे अण्णा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आता उभे आहोत. इथं वॉर्ड क्रमांक 10 मध्ये अशी परिस्थिती आहे की आत जायला खूप आतपर्यंत घरं आहेत, वस्ती खूप आत विखरलेली आहे, पण आत जायला रस्ते सरळ नाही आहेत, गटारी नाही आहेत, रात्रीच्या स्ट्रीट लाईट नाही आहेत. रात्रीच्या वेळी ते लोक कशी ये जा करत असतील ते त्यांनाच माहिती की आम्हाला आता जाताना इतका त्रास होतोय, तर ती कशी रोजचं त्यांचं दैनंदिन जीवन कसं ते सांभाळत असतील त्यांनाच माहिती. पाण्याची फार गैरसोय आहे इथं, गटारीची सोय नाही आहे. तर मी सगळ्या पलूस जनतेला एवढंच आवाहन करते की आपल्याला जर हा बदल करायचा असेल तर सगळ्या पलूस नागरिकांनी पॅनल टू पॅनल मतदान करून भाजपला विजयी करावं आणि बदल करून आपण हा विकास नक्कीच घडवू.
नमस्कार, मी शाहूराज पांडुरंग पाटील, वार्ड नंबर 10 मधील रहिवासी असून या निवडणुकीसाठी मी स्वतः नगरसेवक या पदासाठी उभा राहिलेलो आहे. माझ्याबरोबर माझ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सोनाली नलवडे मॅडम उभा राहिलेले आहेत. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी याच वार्डामधल्या रहिवासी सीताबाई मॅडम उभा राहिलेले आहेत. आम्ही तिघही भारतीय जनता पक्षाचा प्रचार सध्या 10 नंबर वार्डामध्ये करीत असून लोकांच्या काय अडचणी, समस्या आम्ही समजून घेत आहोत आणि ज्या ज्या समस्या लोकांनी आमच्या पुढे मांडलेल्या, मग त्यामध्ये गटार असो, लाईट असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा अन्य काही गोष्टी असू द्यात, त्या गोष्टी पुरेपूर सोडवण्याचा आमचा शेवटचा पर्यंतचा प्रयत्न राहील.